जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, स्वागत करतोय तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजच्या व्हिडिओमध्ये आपण नोंदणी आणि मुद्रांक विभागासाठी अतिशय महत्त्वाचे असणारे तीस मराठीचे महत्त्वपूर्ण प्रश्न बघत आहोत आणि हे प्रश्न अनेक वेळा एक्झाममध्ये विचारलेले आहे. I B P S पॅटर्ननुसार हे प्रश्न आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि चॅनलवर कुणी नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकनचं बटन प्रेस करा. बघा पहिला प्रश्न, तुम्ही ह्या प्रश्नपत्रिकेमध्ये तुमचा स्कोर चेक करू शकता मराठी ग्रामरवरचा. तर पहिला प्रश्न बघा, मावस भाऊ हा शब्द कोणत्या समासाचे उदाहरण आहे? ठीक आहे, समासावर प्रश्न आहे. तर मावस भाऊ हा शब्द कोणत्या समासाचे उदाहरण आहे? तर आपल्याला ऑप्शन दिला आहे उपपद तत्पुरुष समास, नंतर आहे नत्र तत्पुरुष, नंतर आहे अलुक तत्पुरुष आणि ड आहे मध्यम मध्यम पद लोपी. तर याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर ड, मध्यम पद लोपी या समासाचे हे उदाहरण आहे. त्यानंतरचा प्रश्न बघा, सुवर्ण महोत्सव साजरा करण्यासाठी किती वर्षाचा कालावधी पाहिजे? ठीक आहे, महत्त्वाचा प्रश्न आहे. आता बघा, हे तर तुम्हाला माहीतच असलं पाहिजे, जर शंभर वर्ष पूर्ण झाले असेल तर त्याला आपण काय म्हणतो? शताब्दी शताब्दी महोत्सव. ठीक आहे, शताब्दी महोत्सव. पंचवीस वर्ष पूर्ण झाले असेल त्याला आपण रौप्य महोत्सव म्हणून साजरा करतो. नंतर बघा, पंच्याहत्तर वर्ष जर पूर्ण झाले असेल तर त्याला आपण अमृत महोत्सव म्हणतो आणि पन्नास वर्ष जर साजरे झाले असेल, पन्नास वर्ष कंप्लीट झाले असेल तर त्याला आपण सुवर्ण महोत्सव म्हणतो. ठीक आहे, तर आपलं उत्तर काय असणार? ऑप्शन नंबर अ, पन्नास वर्ष. त्यानंतरचा प्रश्न बघा, आता बघा विग्रह, संधी विग्रह या ठिकाणी दिलेला आहे. मनोरथ या शब्दाचा संधी विग्रह कोणता? तर मनोरथ हा शब्द कसा तयार झालेला आहे? तर बघा ऑप्शन नंबर ड उत्तर आपलं बरोबर आहे, मन प्लस रथ बरोबर मनोरथ. ठीक आहे, त्यानंतरचा प्रश्न, हे सगळे प्रश्न मी आलेल्या म्हणजे मागील वर्षी विचारलेल्या पेपरमध्ये घेतलेल्या आहे ग्रुप डचे I B P S पॅटर्नचे प्रश्न आहे. नंतर बघा, शेतात जा आणि भाजी आण हे वाक्य कोणत्या प्रकारचे आहे? ठीक आहे, तर संयुक्त वाक्य, केवल वाक्य आणि मिश्र वाक्य याच्यावर आपण एक व्हिडिओ बनविला होता, त्याच्यामध्ये पूर्ण डिटेल्स मी सांगितली. जर तो तुम्ही व्हिडिओ बघितला तर तुमचा एकही याच्यावरचा प्रश्न चुकणार नाही आणि त्या व्हिडिओची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देत आहो. तर बघा कोणत्या प्रकारचं हे वाक्य आहे, शेतात शेतामध्ये जा आणि भाजी आण, तर हे आहे आपलं संयुक्त वाक्य.
ऑप्शन नंबर अ. आता बघा संयुक्त वाक्य कसं ओळखायचं. ठीक आहे, तर संयुक्त वाक्यामध्ये आणि, म्हणून, म्हणजे, काय, पण, परंतु किंवा हे जर शब्द येत असेल तर त्याला संयुक्त वाक्य म्हणतात. त्याच्यानंतर मिश्र वाक्य कसं ओळखायचं ओळखायचं तर ज्या वाक्यामध्ये जर, तर, जेव्हा, तेव्हा, म्हणून, कारण, पण, परंतु असे शब्द येत असेल तर ते मिश्र वाक्य. ठीक आहे, नंतर बघा केवल वाक्य तर एक सिंपलचं वाक्य असते. ओके, त्यानंतरचा प्रश्न बघा, पुढील प्रश्न आहे अंग काढणे या वाक्यप्रचाराचा पुढील अर्थ कोणता? अंग काढणे म्हणजे काय, तर आनंद होणे, एखाद्या कामातून माघार घेणे, राग येणे, अपयशी होणे. काय होणार, तर ऑप्शन नंबर ब, एखाद्या कामातून माघार घेणे म्हणजेच अंग काढणे. पुढील प्रश्न बघा विद्यार्थी मित्रांनो, खेडी या सम या शब्दाचे सामान्य रूप काय होईल? बघा खेडी या शब्दाचे सामान्य रूप काय होणार, तर काय होणार, खेड्या होणार. ठीक आहे, ऑप्शन नंबर अ, खेड्या हे सामान्य रूप होणार. त्यानंतरचा प्रश्न बघा, उदासीनता हा पुढीलपैकी कोणत्या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द आहे? आता बघा उदासीनता कोणत्या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द आहे? उदात्त, उत्तरीय, उत्कंठा आणि उत्कर्ष. ठीक आहे, तर बरोबर उत्तर काय आहे? काही लोक उत्कर्ष म्हणेल परंतु चुकीचं उत्तर आहे. आपलं बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर क, उत्कंठा म्हणजेच उदासीनता. उत्कंठाचा विरुद्धार्थी शब्द आहे उदासीनता. त्यानंतरचा प्रश्न बघा, आता तुम्ही घरात या. आता तुम्ही घरात या हे कोणत्या प्रकारचे वाक्य आहे? संयुक्त वाक्य, केवल वाक्य, गौण वाक्य की यापैकी नाही? तर आता तुम्ही घरात या हे कोणतं वाक्य आहे? तर हे आहे केवल वाक्य. ठीक आहे, त्यानंतरचा प्रश्न बघा, प्रत्ययरहित मूळ क्रिया क्रियावाचक शब्दाला काय म्हणतात? बघा ज्याला प्रत्यय नसतात त्याला त्या शब्दाला काय म्हणतात? अधातू, शब्द, धातू की वाक्य? ओके, तर त्या शब्दाला काय म्हणायचं? त्याला म्हणायचं धातू, ऑप्शन नंबर क. त्यानंतरचा प्रश्न, सासूबाईची क सतत कटकट चालू असते. ठीक आहे, सासूबाईची सतत कटकट चालू असते या वाक्यातील क्रियाविशेषण अवयव ओळखा. बघा क्रियाविशेषण अवयव, क्रियेबद्दल माहिती सांगणाऱ्या शब्दाला क्रियाविशेषण अवयव चालू असते, सॉरी क्रियाविशेषण अवयव म्हणतात. तर सासूबाईची सतत म्हणजेच नेहमी कटकट चालू असते, तर या वाक्यामध्ये क्रियाविशेषण काय आहे? तर सतत हे आपलं काय आहे? क्रियाविशेषण, ऑप्शन नंबर ड. ओके, त्यानंतरचा प्रश्न बघा, नंतरचा प्रश्न आहे विद्यार्थी मित्रांनो, अन्नदाता म्हणजेच काय? आता अन्नदाता म्हणजेच काय, तर अन्न देणारा म्हणजेच अन्नदाता. बघा ऑप्शन नंबर ब अन्न देणारा. ओके, त्यानंतरचा प्रश्न, चुकीची जोडी ओळखा. चुकीची जोडी आपल्याला ओळखायची आहे. धान्याची चवळ, नोटांचे पुडके, साधूंचा जता आणि नाण्यांची चढत. ठीक आहे, तर यांपैकी काय चुकीचं आहे? तर बघा नोटाचे पुडके असते, बरोबर आहे. साधूंच्या जता असतात, केस वाढलेले असतात, बरोबर आहे. नंतर नाण्यांची काय असते, चढत असते. ओके, तर काय चुकलं आहे आपलं ऑप्शन नंबर अ धान्याची चवळ. त्यानंतरचा प्रश्न बघा, रामाने आईला मिठी मारली या वाक्यामध्ये रमा सॉरी रमा रमाने आईला मिठी मारली या वाक्यामध्ये रमा हा शब्द रिकामी जागा आहे. तर रमा हा शब्द काय आहे या ठिकाणी? विधेय विस्तार, विधेय उद्देश विस्तार की उद्देश? तर आपलं उत्तर येणार ऑप्शन नंबर ड उद्देश. ठीक आहे, त्यानंतरचा प्रश्न नंतरचा प्रश्न आहे बघा, भीमाविरुद्ध लढण्याचे धाडस कोणाचेही नव्हते. ओके, भीमाविरुद्ध लढण्याचे धाडस कोणाचेही नव्हते, तर ते काय आहे? भागवाचक, संग्रहवाचक, परिणामवाचक की विरोधवाचक? आपलं या ठिकाणी उत्तर आहे ऑप्शन नंबर ड विरोधवाचक. ठीक आहे, हे सगळे प्रश्न एक्झाममध्ये आलेले आहेत, तेच प्रश्न मी घेतलेले आहे विद्यार्थी मित्रांनो. त्यानंतरचा प्रश्न बघा, आई येत होती मुलगा झोपलेला होता या वाक्याचे काळ अनुक्रमे रिकामी जागा आहेत. आपल्याला काळ ओळख ओळखायचे आहेत. तर आई येत होती, बघा आई येत होती तर हे भूतकाळातलं वाक्य आहे, परंतु कंटिन्युअस आई येत होती म्हणजे हे काय आहे तर चालू भूतकाळ आहे. नंतर मुलगा झोपलेला होता हे काय पूर्ण भूतकाळ, म्हणजे आपला ऑप्शन नंबर ड बरोबर आहे, चालू भूतकाळ आणि पूर्ण भूतकाळ. ओके, त्यानंतरचा प्रश्न बघा, एकाचा राग दुसऱ्यावर काढणे या म्हणीचा अर्थ काय? ऑप्शन नंबर अ जीवावर उठणे, ऑप्शन नंबर ब नाकाने कांदे सोलणे, क वड्याचे तेल वांग्यावर काढणे आणि ड दुसऱ्याच्या ओंजळीने पाणी पिणे. तर बघा एकाचा राग दुसऱ्यावर काढणे म्हणजे काय, तर ऑप्शन नंबर क वड्याचे तेल वांग्यावर काढणे. ओके, त्यानंतरचा प्रश्न बघा, विजयी उमेदवारांच्या गळ्यात हार घालण्यात आला या वाक्यातील हार हा शब्द रिकामी जागा आहे. ठीक आहे, कोणता शब्द आहे तर नपुसकलिंगी, स्त्रीलिंगी की पुल्लिंगी की यापैकी नाही? तर हार हा शब्द स्त्री सॉरी पुल्लिंगी आहे, ऑप्शन नंबर ब पुल्लिंगी.
त्यानंतरचा प्रश्न बघा, खालीलपैकी कोणते सर्वनाम द्वितीयवाचक आहे? बघा, तर सर्वनामावर प्रश्न विचारण्यात आला होता, तर कोणते नाम हे द्वितीयवाचक आहे, कोणते सर्वनाम आहे? मी, आम्ही, तुम्ही, ती. तर बघा या ठिकाणी द्वितीयवाचक सर्वनाम आहे तुम्ही, ऑप्शन नंबर क. ओके, त्यानंतरचा प्रश्न बघा, बसला या क्रियापदातील मूळ धातू कोणता? बसणे, बसलेला, बसते, बस. तर मूळ धातू आहे बस, ऑप्शन नंबर ड. त्यानंतरचा प्रश्न, सगळेच मुसळ केरात या म्हणीचा अर्थ कोणता? सगळेच मुसळ केरात जाणे म्हणजे सगळी मेहनत वाया जाणे, ऑप्शन नंबर अ आपलं उत्तर बरोबर आहे, सर्व मेहनत वाया जाणे. त्यानंतरचा प्रश्न, अ हा रिकामी जागा आहे. आता बघा महत्त्वाचा प्रश्न आहे, अ हा काय आहे? I am P प्रश्न आहे. तर स्वर, व्यंजन, स्वरादी आणि स्वरात. तर अ आणि आ हे दोन काय आहे, तर याला म्हणतात स्वरादी, ऑप्शन नंबर क. ठीक आहे, बघा मराठीमध्ये एकूण अठ्ठेचाळीस वर्ण आहेत आणि आधुनिक मराठीमध्ये पन्नास वर्ण आहेत. ठीक आहे, बघा या ठिकाणी मी दिलेला आहे. तर इम्पॉर्टंट बघूया आपण, मराठीमध्ये एकूण अठ्ठेचाळीस वर्ण आहेत, त्याच्यापैकी बारा स्वर आहेत, बरोबर आहे. दोन स्वरादी आहे आणि उरलेले जे चौतीस आहे ते व्यंजन आहेत. ओके, या ठिकाणी बघा स्वर कोणकोणते आहे, तर अ, आ, लानी, मोठी ई, उ, मोठा उ, रू, लू, ए, मोठा ए, ओ आणि औ हे बारा काय आहेत, स्वर आहेत. नंतर स्वरादी कोणता आहे, अ आणि आ हे स्वरादी आहेत, लक्षात ठेवायचं. तर असा आपण प्रश्न विचारू शकतो विद्यार्थी मित्रांनो की जे बारा स्वर आहेत त्यापैकी नष्ट होत चाललेला स्वर कोणता किंवा लुप्त होत चाललेला स्वर कोणता, तर तो आहे रू आणि लू. ठीक आहे, रू आणि लू हे नष्ट होत जाणारे स्वर आहेत. ठीक आहे, त्यानंतरचा प्रश्न बघा, मिश्र वाक्य ओळखा. मिश्र वाक्य आपल्याला ओळखायचे आहे. उपवास असल्यावर मी जेवत नाही. नंतर बघा ब, जेवलो मी जेवलो नाही कारण मला उपवास आहे. नंतर क, उपवास आहे कॉमा जेवणार नाही, आणि ड यापैकी नाही. तर मिश्र वाक्य बघा कसं ओळखायचं. मिश्र वाक्य मी आत्ताच सांगितलं, मिश्र वाक्य कसं ओळखायचं. तर ज्या वाक्यामध्ये कारण वगैरे असेल तर ते मिश्र वाक्य असते. मी जेवलो नाही का बरं, कारण उपवास आहे. ठीक आहे, मला उपवास आहे. तर आपलं उत्तर आहे ऑप्शन नंबर ब. त्यानंतरचा प्रश्न बघा, शिक्षकांनो सॉरी शिक्षकांनो आप आपापल्या वर्गात जा. ठीक आहे, या वाक्यातील शिक्षक या शब्दाला जोडून आलेली विभक्ती कोणती? बघा, विभक्तीवर सुद्धा प्रश्न विचारण्यात आला आहे. तर हे महत्त्वाचं विद्यार्थी मित्रांनो, विभक्ती विभक्तीचे टोटल आठ प्रकार असतात. प्रथमा, द्वितीय, तृतीय, चतुर्थ, पंचमी, षष्ठी, सप्तमी आणि संबोधन. ठीक आहे, तर शिक्षकांनो आपापल्या वर्गात जा या वाक्यातील शिक्षक या शब्दाला जोडून आलेली विभक्ती कोणती? सप्तमी, संबोधन, पंचमी की तृतीया? शिक्षकांनो, शिक्षकाला नो ही विभक्ती हे म्हणजे हे प्रत्यय जोडून आले नो, तर नो हे कशामध्ये येते ते आपल्याला सांगायचं आहे. तर ते येते संबोधनमध्ये, ऑप्शन नंबर ब. ठीक आहे, ऑप्शन नंबर ब म्हणजे संबोधन. ओके, आता बघा सप्तमी, सप्तमी प्र विभक्तीमध्ये कोण कोणते प्रत्यय येते? तर सप्तमीमध्ये येते त, ई आणि आ. हे लक्षात ठेवायचं आहे. त, ई, आ याच्यामध्ये वेळ आणि स्थळ दर्शवला जातो तेव्हा सप्तमी विभक्ती होते. ठीक आहे, संबोधनमध्ये एक वचनामध्ये प्रत्यय लागत नाही, अनेक वचनामध्ये नो हा प्रत्यय लागते. ठीक आहे, संबोधनमध्ये लक्षात ठेवायचं, एक वचनात प्रत्यय लागत नाही, अनेक वचनामध्ये नो हा प्रत्यय लागते. नंतर पंचमीमध्ये, पंचमीमध्ये कोणते प्रत्यय लागतात? तर ऊन आणि हुन, ऊन आणि हुन हे प्रत्यय पंचमीमध्ये लागतात. आणि तृतीय विभक्तीमध्ये कोणते प्रत्यय लागतात? तर तृतीय विभक्तीमध्ये ने ए सी, बघा ने ए शी हे प्रत्यय लागते तृतीय विभक्तीमध्ये. ठीक आहे, एवढं तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. त्यानंतर बघा पुढील प्रश्न, वियोग या शब्दाला विरुद्धार्थी शब्द कोणता? ठीक आहे, वियोग या शब्दाला विरुद्धार्थी शब्द आहे संयोग, ऑप्शन नंबर क. त्यानंतरचा प्रश्न, तुम्हाला नेहमी असेच यश मिळो या वाक्यातील क्रियापद कोणता अर्थ सूचित करते? ठीक आहे, कोणता अर्थ सूचित करते क्रियापद? आज्ञार्थ, स्वार्थ, संकेतार्थ की विद्यार्थ? आपलं उत्तर आहे ऑप्शन नंबर ड. ओके, त्यानंतरचा प्रश्न बघा, पंचवीसवा प्रश्न आहे, काल मला बरे वाटत नव्हते या वाक्यातील काल या शब्दाची जात ओळखा. ठीक आहे, काल या शब्दाची जात ओळखायची आहे. क्रियाविशेषण, सर्वनाम, क्रियापद की विशेषण? तर हे क्रियाविशेषण आहे, कारण क्रियेबद्दल माहिती सांगितलेली आहे. क्रिया केव्हा घडली आहे? काल. काल मला बरं वाटत नव्हतं म्हणजे क्रियेबद्दल माहिती सांगितली म्हणून ते काय क्रियाविशेषण आहे, एवढं लक्षात ठेवायचं. त्यानंतरचा प्रश्न, बघा, कावडा या शब्दाला समानार्थी शब्द कोणता? ठीक आहे, काक, एकाक्ष, वायस, वरीलपैकी सर्व. आपलं उत्तर काय राहील? ऑप्शन नंबर ड, वरीलपैकी सर्व. कारण हे तीनही शब्दाला समानार्थी, कावडा या शब्दाचे तिन्ही श-, जे शब्द आहेत ते आहे समानार्थी. त्यानंतरचा प्रश्न बघा, विठ्ठलाचा या शब्दाची विभक्ती ओळखा. आता बघा, विठ्ठलाचा, विठ्ठलाला चा हे प्रत्यय लागलेले आहे, तर ते कोणत्या विभक्तीमध्ये येते ते आपल्याला सांगायचं आहे. ठीक आहे, तर चा ची चे. ठीक आहे, तर बघा ते येते षष्ठी विभक्तीमध्ये, चा हे प्रत्यय षष्ठी विभक्तीमध्ये येते. त्याच्यानंतर प्रथमा विभक्ती म्हणजे तुमचं विभक्तीचे या ठिकाणी पूर्णच कंप्लीट होऊन जाते विद्यार्थी मित्रांनो. बाकी विभक्तीचे मी स-, आत्ताच सांगितलं. आता बघा प्रथमामध्ये कोणते प्रत्यय लागते, तर प्रथमामध्ये एक वचनात आणि अ-, अनेक वचनात एकही प्रत्यय लागत नाही, ते प्रथमा विभक्ती असते. ठीक आहे, नंतर द्वितीय विभक्तीमध्ये काय असते, सला नाते, सला नाते हे प्रत्यय लागते एक वचनी आणि अनेक वचनीमध्ये. नंतर तृतीय विभक्तीमध्ये ने ए सी हे प्रत्यय लागते. ठीक आहे, ने ए सी. ओके, त्यानंतरचा प्रश्न बघा, धरती या शब्दाचा समानार्थी शब्द कोणता? मही, धरा, क्षमा, वरीलपैकी सर्व. आपलं उत्तर राहील ऑप्शन नंबर ड, वरीलपैकी सर्व. त्यानंतरचा प्रश्न, खालील वाक्यातून शब्दयोगी अवयव असणारा भाग ओळखा. आता बघा शब्दयोगी अवयव म्हणजे काय, तर शब्दाला लागून आलेले जे श-, जास्तीचे शब्द आहे त्याला आपण शब्दयोगी अवयव म्हणतो. ठीक आहे, तर माझा लॅपटॉप उष्णतेमुळे हँग झाला. ठीक आहे, माझा लॅपटॉप उष्णतेमुळे हँग झाला, या ठिकाणी उष्णतेमुळे शब्दाला लागून जे जास्तीचे शब्द आले त्याला आपण काय म्हणतो, शब्दयोगी अवयव. तर आपलं उत्तर काय राहणार, उष्णतेमुळे, उष्णतेमुळे. आणि शेवटचा प्रश्न बघा, जाणून घेण्याची इच्छा असणारा या शब्दसमूहासाठी एक शब्द सुचवा. जाणून घेणारा म्हणजे त्याला आपण काय म्हणतो, जिज्ञासू. ठीक आहे, ऑप्शन नंबर ड. तर विद्यार्थी मित्रांनो, अशीच आपण प्रश्नमालिका बघू रोज, कारण आता एक्झाम जवळ आली आहे, पुढच्यापासून एक्झाम असणार आहे, तर तुम-, तुम्ही तयारीला लागणे अपेक्षित आहे. भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये.